गेल्या काही वर्षांपासून पाच ऑगस्ट या दिवशी केंद्र सरकारनं आजवर अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेत. त्यामुळे आज पाच ऑगस्ट असल्यानं केंद्र सरकारकडून महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. भाजपामध्ये मोठ्या फेरबदलांची चर्चा आहे, तर संसदेमध्ये काही महत्त्वाची विधेयकं मांडली जाणार असल्याचीही चर्चा रंगली आहे. जम्मू काश्मीरपासून ते मंत्रिमंडळ फेरबदल आणि उपराष्ट्रपती निवडणुकीपर्यंत अनेक शक्यता चर्चेत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये अयोध्येमध्ये राम मंदिराचं भूमिपूजन पार पडलं. त्यामुळे आज केंद्र सरकारकडून यंदाही काहीतरी मोठं होणार का याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलंय. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहा यांनी एकाच दिवशी राष्ट्रपतींशी चर्च स्वतंत्र भेट घेतली आणि या भेटींमागे राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. तर आज काय घडू शकतंय? तर समान नागरी कायदा विधेयक संसदेमध्ये येऊ शकतं. उपराष्ट्रपती पदासाठी ज्येष्ठ नेत्याला उमेदवारी दिली जाऊ शकते. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा नवीन चेहरा समोर येण्या येऊ शकतोय. बिहार निवडणुकांआधी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये फेरबदल होऊ शकतात. संसदेमध्ये नवीन धोरणं किंवा विधेयकांवर चर्चा केली जाऊ शकते. तर अशा विविध शक्यता वर्तवल्या जात आहेत.
Zee चोवीस तास.